नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो प्रतापगड किल्ल्याजवळ असणारे Shivkalin Khedegaon पाहण्याकरिता. बोर्ड आहे Shivkalin Khedegaon, इतिहास काळातील खेडेगाव आहे. तर तो बघायला जायचं आपल्याला. माझ्या पार्थ एवढं बघा.
हाय मित्रांनो.
त्याला इथून एंट्री आहे, दाखवतो मी तुम्हाला.
मित्रांनो आलं.
तर बघा मित्रांनो, हे आहे Shivkalin Khedegaon आणि इकडे समोर गेट आहे. कारंजावर चालू आहे, तिथून आता आतमध्ये जायचं. आपल्याला तिकीट काढायला लागतो. तिकीट काउंटर बघूया आपण कुठे आहे आणि तिथून मग तिकीट काढून आतमध्ये जाऊ. Shivkalin Khedegaon बघायला. इकडे बघा, हे हत्तीचं शिल्प आहे आणि त्याच्यावर माहूत बसलेला हत्तीचा. सुंदर शिल्प आहे. आणि इथून थोड्याच बाजूला थोड्या अंतरावर आहे सुंदर कारंजा, मस्त पाणी उडत आहे त्यातून. आणि या बाजूला भवानी हँडीक्राफ्ट हे हस्तकला वस्तूंचं दुकान आहे. आणि समोर बघा दिसत आहे ते आहे Shivkalin खेडेगावचं प्रवेशद्वार. तर चला आता आपण जाऊया त्या बाजूला. हे आहे Shivkalin खेडेगावचे मुख्य प्रवेशद्वार. इथून आतमध्ये जाऊन आपल्याला तिकीट काढायचं आहे. दोन मावळे आपले स्वागतासाठी आहेत समोर. चला जाऊया आतमध्ये. तर आता प्रवेशद्वाराजवळ तिकीट काढून आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रत्येकी शंभर रुपये तिकीट आहे पाच वर्षावरील माणसांकरिता आणि पाच वर्षाच्या आतील माणस मुलांकरिता फुकट आहे. तर बघा इथे दोन्ही बाजूला भिंतीवर असे पूर्वीच्या काळातील शिल्प कोरलेले आहेत आणि समोर एक तोफ देखील आहे. तोफ बघ
यामध्ये
लाकडाचे,
हो.
तुतारी तुतारी वाजवते माणूस. पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला हा तेलाचा घाणा दाखवलेला आहे. पूर्वीच्या काळातील बैल आहे आणि तो बैल असा घाणा फिरवत असे पूर्वीच्या काळी आणि तेल काढत असत. आणि समोरच बघा एक बसण्याकरिता असं बाकडा ठेवलेलं आहे, झाडापासून बनवलेलं आहे, झाडाच्या खोडापासून. इकडे तलवारबाजी करणारा एक माणूस आहे मावळा, आणि मशाल घेऊन एक माणूस आहे. थोडं खालच्या बाजूला आल्यानंतर येथे एक पूर्वीच्या काळातील प्रवासाचं मुख्य साधन असलेली बैलगाडी दाखवलेली आहे, बनवलेली आहे. आणि पार्थ आता बैलगाडी हाकत आहे. बैलगाडीपासून थोडं पुढे चालत आल्यानंतर येथे एक लोहारकाम करणारा माणूस दाखवलेला आहे. पूर्वीच्या काळी लोखंडी वस्तू बनवणारा हा लोहार आहे. आणि त्याच्या शेजारीच थोड्या उंचावर ही माची बनवलेली आहे. उंचावरून आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्याकरता ही माची आहे. असं कर. आणि इथून समोर बघा प्रतापगड किल्ला पूर्ण दिसतोय. प्रतापगडचा मुख्य बुरुज आणि पूर्ण किल्ला. एक मंदिर देखील दिसतोय वर.
माचीच्या शेजारी हे दगडी वस्तू बनवणारा माणूस आहे. पाटा, वरवंटा तसेच दगडी जाते बनवणारा हा माणूस. थोडं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला हा गोठा लागतो. गोठ्यामध्ये गाय वासरू दाखवलेला आहे, पेंडा खात आहेत. तसेच गोठ्याच्याच बाजूला घरामध्ये ही बाई दगडी जात्यावर धान्य दळत आहे. पूर्वीच्या काळी अशी दगडी जाते असायची धान्य दळण्याकरिता. हे मातीचं जातं. तसेच आतमध्ये स्वयंपाकघरामध्ये एक बाई चुलीवर भाकऱ्या बनवत आहे. घराबाहेर हे ताक बनवण्याचं भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता पार्थ ताक घुसळत आहे. आणि तिथे शेजारी हे कोंबडी दाखवलेली आहे, कोंबडा, कोंबड्याचं शिल्प आहे सुंदर. असे अनेक विविध शिल्प इथे आहे बनवलेले आहेत. माणसांची, प्राणी, पक्षी. इथे वासुदेव दाखवलेला आहे. पूर्वीच्या काळी असा वासुदेव सकाळी यायचा गाणी गात. तसेच या बाजूला एक छोटं मंदिर आहे, विठोबा रखमाईचं मंदिर, सुंदर मंदिर आहे. इकडे आता पार्थ बसलेला आहे झोपाळ्यावर. विविध ठिकाणी झोपाळे बसवले आहेत. आणि बघा इकडे प्राणी, विविध पक्षी असे यांचे छोटे छोटे शिल्प बनवलेले आहेत. इकडे पार आहे, झाडाच्या बाजूला गोल असा पार बांधलेला आहे. त्यावर पारावर झाडाच्या खाली एक माणूस आराम करत आहे, विश्रांती घेत आहे. आणि इकडे शेकोटी लावलेली आहे, शेकोटीवर माणसं काही शेकत आहेत. आणि पाराच्या शेजारी असणाऱ्या मैदानामध्ये पूर्वीच्या काळचा मुख्य खेळ असणारा विटी विटी दांडू खेळत आहेत काही मुले. आणि तिथे शेजारी असणाऱ्या एका घरामध्ये बाहेरच्या बाजूला एक माणूस बसलेला आहे, चर्मकार आहे तो. पूर्वीच्या काळचे चप्पल वगैरे शिवण्याचे कामं करणारा चर्मकार आहे. आणि त्याचं घर दाखवलेलं आहे चर्मकाराचं. आणि इकडे मान काही माणसे पूर्वीच्या काळातील अवजारे बनवण्याचे काम करत आहेत. आणि इकडे बघा, हे मामा कावडीतून पाणी आणत आहेत, विहिरीवरून पाणी घेऊन आलेले आहेत ते कावडीमधून. कारवीचं एक घर आहे, कारवीच्या काट्यांपासून बनवलेली झोपडी आहे. आणि त्या झोपडीमध्ये बघा टोपल्या वगैरे असे भरपूर ठेवलेले आहेत आतमध्ये. आणि इकडे समोर विहीर आहे आणि विहिरीवरून या मावशी पाणी घेऊन आलेले आहेत हंड्यामध्ये. सुंदर विहीर आहे बघा, पाणी देखील त्यात भरपूर आहे, गोलाकार विहीर आहे.
आता पात तिथे काहीतरी पाणी हे करत आहे. घे वर काढ आणि तिथं बाजूला ये भांड्यात ओत पाणी ते ओ खेच. आता हातात पकडते रशी. हां, आणि तर ह्यात भांड्यात होत पाणी, बाजूला भांडी आहे बघ. ह्यात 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 होत ह्यात ओतायचं. ते असं ओव्हरफ्लो होतं जाणं झाडांना, त्यासाठी जायते पाणी ओतण्यासाठी. मस्त. पुन्हा थोडं वर आल्यानंतर इकडे एक बांगडीवाल्यांचं घर आहे. तर बा बायका बांगड्या घालत आहेत आणि शेजारीचे कुंभार मामा आहेत, मातीच्या भा वस्तू बनवत आहेत कुंभार. इकडे दोन मावळे भाला घेऊन युद्ध सराव करत आहेत आणि शेजारीच असलेल्या एका घोड्याच्या शिल्पावर पार्थ बसलेला आहे आता. आणि शेजारीच लहान मुली सारीपाट खेळत आहेत. आणि इकडे पूर्वीच्या काळातील घर बनवलेलं आहे, मस्त सुंदर घर आहे, दगडीपासून बनवलेलं आहे. तर चला आता त्या घरामध्ये आपण आतमध्ये जाऊया. हा मुख्य दरवाजा घरात प्रवेश करण्याचा. समोर एक तुळशी वृंदावन आणि एक बाई देखील आहे. आणि या को घराच्या कोपऱ्यात बघा विविध भांडी ठेवलेली आहेत आणि देवळे आहे ज्यामध्ये पूर्वीच्या काळी दिवे लावायचे. इकडे स्वयंपाकघर आहे. स्वयंपाकघरात विविध आकाराची भांडी, स्वयंपाकाकरता लागणारी पूर्वीची भांडी ठेवलेली आहेत. आणि थोडं पुढे इकडे आल्यानंतर इकडे विविध आकाराचे लहान मोठे असे अडकित्ते ठेवलेले आहेत एका कपडामध्ये. इकडे एक जोडपं बसलेलं आहे सतरंजीवर, पान बनवत आहेत. असं काहीसं अतिशय सुंदर असं हे Shivkalin Khedegaon आहे. इथं प्र प प्रतापगड येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाने येथे नक्की भेट द्यायला हवी. अतिशय सुंदर प्रकारे बनवलेलं आहे गाव. इकडे देखील बघा जुन्या काळातील काही भांडी आहेत. आणि ही थोडं बाहेर आल्यानंतर, घराच्या बाहेर आल्यानंतर इकडे जुन्या काळातील घरे बनवलेली आहेत, छोटी छोटी घरे दाखवलेली आहेत बनवलेली. इकडे काही पुतळे ठेवलेले आहेत. आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पूर्णाकृती पुतळा आहे. आणि हे पुतळे आहेत, त्यात आपण मागे उभे राहून आपला फोटो काढू शकतो. एक बाई आणि एक पुरुष असे दाखवलेले आहेत. आणि इकडे बघा एक प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती आहे. व्यवस्थित किल्ला दाखवलेला आहे पूर्ण. हा प्रतापगड किल्ल्याचा मुख्य बुरुज, सूर्यबुरुज. आणि बाकी इथे हे मुख्य महा दरवाजा किल्ल्याचा. अतिशय चांगल्या प्रकारे किल्ला दाखवलेला आहे इथे. वरील सर्व बांधकामे वगैरे.
चला तर मित्रांनो, आमचं आता खेडेगाव पूर्ण, हे Shivkalin Khedegaon पूर्ण बघून जाईल आहे. अतिशय सुंदर खेडेगाव आहे, अगदी म्हणजे पूर्वीच्या काळात आल्यासारखं वाटलं. आणि चला आता आम्ही पुन्हा जाण्याकरिता निघत आहोत बाहेर. या दरवाजातून आता बाहेर आलो आम्ही. चला तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ देखील आपण येथेच संपवूया. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.